प्रत्येक मराठा बांधवांनी आपली सोशल मीडिया ऍक्टिव्ह ठेवा, एवढीच मराठा समाजाच्या वतीने विनंती करतो.
ऐका प्लीज, महत्वाचं पॉईंट आहे, महत्वाचं पॉईंट.
हा, एक मिनिट, एक मिनिट. हा, बोला बोला. अपंग आहे बिचारा आणि या आंदोलनामध्ये तो सहभागी झालेला आहे. असे राजकीय पुढारी आहेत का ते आपल्या समाजाचे असून सुद्धा या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांवरती टीका करतात किंवा तुम्ही अडचणीतून येता, तुम्ही कशा कशा पद्धतीने इथपर्यंत येता. हा तरुण बघा, अपंग आहे बिचारा आणि या आंदोलनामध्ये तो सहभागी झालेला आहे. नेमक्या काय भावना आहेत मित्रा?
सर, मी नांदेडवरून आहे आणि गेले 4 दिवस झालं मी इथंच आहे. खरं सांगायचं म्हणजे मी 2019मध्ये पेपर दिला होता आरोग्यसेवक, 7 मार्कांनी गेलो आणि मागच्या वर्षी एका वर्षापूर्वी 2 मार्कांनी गेलो. आम्हाला जाणीव आहे, धनगर समाजाचा एक OBCतला मुलगा माझ्या पाठीमागे होता, दिव्यांग होता, 87 मार्क असलेला माझ्यापेक्षा पुढे गेला, मी 93 वाला मागे राहिलो. ह्याच्यासाठी आम्हाला मराठा आरक्षण पाहिजे आणि याच्यासाठी आम्हाला OBCतून पाहिजे. आणि जोपर्यंत जरांगे पाटील सांगतील तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही, तर आम्ही आमचा जीव जाईल पण आम्ही मुंबई सोडणार नाही.
काका आलेत. काका, ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी चालू आहेत आरक्षणाबद्दल काय म्हणाल?
गेल्या अनेक दिवसापासून मराठा समाजाची OBCमधून आरक्षण मिळावं अशा प्रकारची मागणी आणि त्याचं मूर्त स्वरूप मान्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून आलेलं आहे. ही लढाई अंतिम टप्प्यात आहे. खऱ्या अर्थानं गावगाड्यामध्ये वाड्या वस्त्यावर राहणारा हा मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटलाच्या माध्यमातून एकत्र आला आणि या चळवळीला मनोजदादाच्या माध्यमातून सरकार दरबारी मांडण्याचा प्रयत्न केला. या परिसरामध्ये परिवारामध्ये राहत असणारा हा मराठा समाज अत्यंत गरीब आणि दुःखमय प्रवास या ठिकाणी जीवन जगत आहे. अत्यंत कष्ट करून आपल्या मुलाबाळांना शिकवित आहे आणि हे शिकित असताना त्या मुलांना शिक्षणामध्ये सवलत मिळत नाही, नोकऱ्यामध्ये सवलत मिळत नाही आणि वरचीवर वरचीवर हा 100-100 एकरवाला हा मराठा समाज आज जवळपास गुंठ्यावर एकरवर आला आहे. आणि गावगाड्यामध्ये काम करीत असताना खेड्यापाड्यामध्ये मराठा समाज हा इतर समाजाला मोठा समाज म्हणून आणि मोठा भाऊ म्हणून सगळ्याला वागवीत होता. आज त्याच समाजाला दुर्दैवानं अंधाराच्या खाईत किंवा एक वाळवंटमय जीवन त्याचं पिछाडीवर गेले. आर्थिकदृष्ट्या तो अत्यंत मागास होत चालला आहे आणि या परिसरामध्ये या सगळ्या घटना घडत असताना याला शिक्षणाच्या माध्यमातून जी शेतकऱ्याची प्रगती व्हायला पाहिजे, मराठ्यांची प्रगती व्हायला पाहिजे, ती झालेली नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीचं इतकं दुष्परिणाम आहेत की खेड्यापाड्यात राहणारे अनेक मराठा बांधव या ठिकाणी 45 वर्ष वय झालेत मुलांचे, परंतु त्याला आर्थिक सोर्स, आर्थिक उत्पन्न, शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये मागास असल्यामुळे त्यांचे लग्न सुद्धा राहिले. अशा प्रकारे दुर्दैवी गोष्ट आहे.
बरं, बोला बोला बोला.
म्हणून
नाही, बोला बोला.
म्हणून मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. आणि आज आम्ही या ठिकाणी गेल्या 27 तारखेपासून या ठिकाणी गावाकडून निघलो, बीडवरून आम्ही सगळे समाज बांधव या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी आरक्षण जोपर्यंत हे सरकार देणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही.
तर मराठा समाजाला बऱ्याच राजकीय पक्षातल्या व्यक्तींनी या ठिकाणी पाठिंबा दिला. त्यामध्ये जसं की आता संजय जाधव बंडू बॉस असतील परभणीचे, त्याचबरोबर आपले बीडचे आमदार असतील, इथे बऱ्याच अशा व्यक्तींनी या ठिकाणी सपोर्ट दिलेला आहे. पण मात्र जे काही असे राजकीय पुढारी आहेत का ते आपल्या समाजाचे असून सुद्धा या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांवरती टीका करतात किंवा त्यांच्याबद्दल काही ना काहीतरी असं बोलत राहतात, त्यांच्याबद्दल काय बोलत?
खऱ्या अर्थानं तुम्ही म्हणल्याप्रमाणे जे टीका मनोजदादावर करीत असतील ते मराठा जातीचेच नाही, ते फक्त जातीचा वापर त्यांच्या स्वार्थासाठी, स्वार्थाच्या मतलबासाठी ते करून घेतात आणि समाजात त्यांना कुठल्या प्रकारचं देणं गेलं नाही. आज तसं पाहिलं तर या ठिकाणी 4 महिन्यापूर्वी आम्ही आंदोलन या ठिकाणी करणार आहेत अशा प्रकारची मागणी सरकारकडे केली, परंतु इथल्या सरकारनं, राज्य सरकार असेल, इथली BMC महानगरपालिका असेल, अधिकारी असतील, पुढारी असतील, या सगळ्या हरामखोरांना आम्हाला बसण्यासाठी नीटनेटकी जागा सुद्धा करून दिली नाही आणि आम्हाला चिखलामध्ये, पाण्यामध्ये बसण्याची त्या ठिकाणी दुर्दैवी वेळ आली. आणि ही दुर्दैवी वेळ ज्या आणण्यामध्ये मराठा सुद्धा पुढारी आहेत, पण ते तुम्हाला अगोदरच सांगितलं की ते मराठा जातीचे 100% नाहीत. जर मराठा जातीचे ते असतील तर आपले समाज बांधव मुंबईमध्ये येत असताना त्यांच्या सर्व सुखसुविधा आणि त्यांच्या दुःखामध्ये ते सहभागी झाले.
तर किती लोक आलेत आपल्या तिकडनं जवळजवळ तुमच्यासोबत किती जण आहेत?
आता या ठिकाणी लोकांची संख्या जर तशी माझ्यासोबत जवळपास 500 लोक आले, 500 लोक आले.
नाही नाही, तुमच्यासोबत गावाकडनं किंवा 500 लोक. तर एकंदरीतच मित्रांनो पाहिलं, बोला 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 बोला,
जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय आमचे जरांगे पाटील आपला दादा.
जय श्रीराम, बोला.
माझा मुलगा 2024ला माझा मुलगा 2024ला 480 मार्क पडले होते सर.
हा,
OBC ST असे सर्व लागले आपले 300 आपले 60वर. 2025ला परीक्षा आपले दिली सर, तर त्याच्यामध्ये पेपर आपलं टफ झाला, तर त्याला पडले सर 350 मार्क. तर आता उद्या लिस्ट लागणार आहे आणि त्याचे जे सर्व मित्र आहेत ना सर, ते सर्व लागले सर. आता माझा मराठा असल्यामुळं मला मुलगा लागला नाही. आणखी एक आपली गोष्ट ऐका, सर्व समाज आपल्यासाठी OBC समाजाचे जे स्वातंत्र्यापासून जे लागले, मुलगा लागलेले आहे, मुलं लागलेले आहे, ते कोणामुळे लागले? ऐका प्लीज, हे महत्वाचं पॉईंट आहे, महत्वाचं पॉईंट आहे.
हा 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 एक मिनिट, एक मिनिट, हा बोला बोला बोला.
1900 जसा भारत देश स्वातंत्र्य आपलं झाला, ते काय करायचे? SC, ST आणि OBC लोक काय करायचे? मराठा फॉर्म भरायचे, ओपन मधून फॉर्म आपलं भरायचे आणि कास्ट मधूनही फॉर्म आपलं भरायचे आणि नोकरी लागली आणि मार्क असले की काय करायचे? ओपन मधून ते जागा करायचे. मग आमच्या रिझर्व जागा गेल्या कुठे सर? हा एक महत्वाचा पॉईंट आहे सर. आणि माझी मुलगी SC ला हरियाणाला आहे सर, 2 मार्कातनं कटले सर. हे शोकांतिका आहे सर. हे आम्हाला फणीस साहेबाला सांगायचं आहे. आणि हे जोपर्यंत आहे ना सर, आम्ही 40 दिवशी इथं आमच्या रक्ताचे माणसं, आमचं रक्त जरी हे आपलं चाललं तर आम्ही मागं हटणार नाही. Tit for tat. Bus, okay.
ही फक्त हे काय बोलण्यापुरतं नव्हतं, ही व्यथा होती जी प्रत्येक मराठा समाजातल्या घटकाची आहे कुठे ना कुठेतरी. आणि हा लढा कोणत्या ओबीसी विरुद्ध मराठा नाहीये किंवा कोणत्याही समाजाच्या विरुद्ध नाहीये.
आमच्या समाजाच्या विरोधात कोणाचा बी हे नाही, लढा नाही.
काय म्हणाल एकंदरीत सगळे जे आपले बांधव आहेत या ठिकाणी आलेले आहेत आणि मनोज जरांगे दादा पाटील उपोषणाला आहेत, काय तुमची भावना आहे?
सगळं आणलंय आम्ही. आम्ही भिवंडीचे आहेत. आम्ही भिवंडीकडनं करचे आहेत. आम्ही भिवंडीवरनं सगळं घेऊन रोज येतो. आमच्या 11 दिवस लगातार.
एक मराठा या सरकारचं करायचं काय? तर इथे बघू शकता की कशा प्रकारचं पोस्टर आहे. काका कुठून आलात आणि काय नाव आहे?
मी धाराशिव जिल्ह्यातून एका ग्रामीण भागातून आलेला एक गरजवंत मराठा आहे.
तर काय भावना आहेत नेमक्या? आणि संपूर्ण
ज्या वेळेस आमची मुलं बाळं विचारतील, संघर्ष होता मनोज दादा लढत असताना समाजासाठी तुम्ही कुठे होता, त्यावेळेस छाती ठोकून सांगू आम्ही सोबत होतो. आणि साहेब याच्यामध्ये आणखीन एक मुद्दा राहिलेला आहे. या देशाची रखेल राहिलेली गुजरातच्या लोकांची न्याय व्यवस्था घालायचं राहिलेला आहे. मॅटर बसत नाहीये म्हणून
पोस्टर दाखवा एकदा, कशा प्रकारचं सगळं पोस्टर आहे.
आपल्या महाराष्ट्र राज्याची न्याय व्यवस्था ही गुजराती लोकांची झालेली आहे, रखेल बनून राहिलेली आहे. आज आमचा संघर्ष होता मनोज दादा, अन्न नाही, पाणी नाही, सलाईन नाही, काय नाही असताना एकही महाराष्ट्र मंत्रिमंडळाचा माणूस आलेला नाही. या सरकारचं करायचं काय?
महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. अरे, कोण म्हणता देत नाही? कोण म्हणता देत नाही? अरे, मुंबई आमच्या बापाची. अरे, मुंबई आमच्या बापाची. माझा सकल मराठा समाजाच्या तमाम मराठा बांधवांना विनंती आहे, या महाराष्ट्र शासनाची रखेल बनून राहिलेली शासनाची मीडिया आपलं लाईव्ह दाखवत नाहीये. प्रत्येक मराठा बांधवांनी आपली सोशल मीडिया ऍक्टिव्ह ठेवा, एवढीच मराठा समाजाच्या वतीने विनंती करतो.
तर या सगळ्या ज्या काही गोष्टी या ठिकाणी आहेत, त्याचबरोबर ज्या काही बोलल्यानंतर, सगळ्यांशी गप्पा मारल्यानंतर एवढं कळालंय की मराठा समाजाचं जे काही या ठिकाणी आंदोलन चालू आहे, या आंदोलनामध्ये सहभागी झालेला प्रत्येक व्यक्ती हा जरांगे पाटील यांच्या आदेशाचं पालन या ठिकाणी करणार आहे. त्याचबरोबर जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत तो मुंबई सोडणार नाही, एवढं सरकारने लक्षात घ्यावं आणि एकंदरीतच मराठा समाजाला आरक्षण लवकरात लवकर देण्याचे जे काही गोष्टी असतील, जी काही प्रक्रिया असेल, ती लवकरात लवकर करावी आणि आरक्षण देऊन टाकावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. खूप.